राष्ट्रवादी काँग्रेसचे सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण, शशिकांत शिंदे मैदानात. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर ही शशिकांत शिंदे यांची पहिली मोठी आंदोलनात्मक कारवाई आहे. हे उपोषण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या पॅकेज विरोधात केंद्रित होते. पक्षाच्या म्हणण्यानुसार सरकारने जाहीर केलेला पॅकेज पोकळ असून त्यामुळे शेतकऱ्याची अवहेलना झाली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी या पॅकेजमुळे गोड व्हायची असताना सरकारच्या निष्क्रियतेमुळे शेतकरी वर्गाची दिवाळी काळी झाली आहे, असे पक्षाने म्हटले आहे. या कार्यक्रमाचा उद्देश विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातून मागे पडलेल्या पक्षाला नवसंजीवनी देणे हाही समजला जात आहे. शिंदे यांनी या मोहिमेद्वारे पक्ष कार्यकर्त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला. या उपोषणासाठी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, सरचिटणीस राजकुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.